श्रद्धावान भक्तगणांनो छत्रपती शिवाजी पेठ ज तेथील अत्यंत जागृत व नवसाला पावणाऱ्या श्री मायक्का देवी व श्री भाग्यवंती मातोश्रींच्या मंदिराचा जीर्णोद्धार सुरू आहे या पवित्र कार्यात भक्तिभावानं सहभागी व्हा तुमची छोटीशी देणगीही देवीच्या कार्याला मोठं बळ देईल संपर्क बसवराज महाराज अलगपे गुगल पे सत्याण्णव सदुसष्ट सत्तावीस बावीस सत्त्याहत्तर देवी भक्तांनी एकत्र येऊन हे पुण्य कार्य ही नम्र विनंती नमस्कार मी मेघा न्यूज मध्ये नमस्कार जत विधानसभा मतदारसंघातील मायबाप मतदारांनी विधानसभेचा सदस्य म्हणून मला निवडून दिल्याच्या नंतर काही बाबतीमध्ये माझी जबाबदारी वाढलेली आहे लोकांच्याकडून मोठ्या प्रमाणामध्ये अपेक्षा आहेत मी विधानसभेचा सदस्य होण्यापूर्वी जेव्हा मी विधान परिषदेचा सदस्य होतो तेव्हा संक अपर तहसीलदार जे आहे यातून काही गाव उंदी अप्पर तहसीलदार यांच्याकडे वर्ग करून नव्याने उंदी अप्पर तहसीलदार कार्यालयाला मंजुरी मिळावी यासाठी मी मागणी तत्कालीन सरकारकडे केली होती मला वाटतंय मार्च दोन हजार चोवीसच्या दरम्यान महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्याकडे एक बैठक पण झाली होती आणि त्या बैठकीमध्ये सविस्तरपणे आम्ही मांडणी केली होती आता ती प्रक्रिया पुढे जाते संघ आणि उंदी मध्ये पूर्वीपासून काही बाबतीमध्ये विवाद आहेत आणि त्यामुळं उंदी परिसरातील लोकांची मागणी आहे की उंदीला नवीन अप्पर तहसीलदार व्हावं आणि त्यानुसार नव्यानं प्रस्तावित जे उंदीला अप्पर तहसीलदार कार्यालय केलेलं आहे त्यामध्ये बावीस गावांचा समावेश आहे त्यामध्ये उंदी विठ्ठलवाडी उटगी लमाणतांडा उटगी निगडी बुद्रुक सुसलाद सोनलगी बुरगी खुर्द अक्कलवाडी माणिकनार बुरगी बुद्रुक बालगाव हळदी करसगी वेळोंडगी जाणार बोबला सोन्याळ लकडेवाडी गिरगाव लवंगा गुल्लगुंजनार जॅलियाळ बुद्रुक अशी बावीस गावं उमदी अप्पर तहसीलमध्ये येत आहेत प्रस्तावित केलेली आहेत उमदी अप्पर तहसील कार्यालय निर्माण झाल्याच्या नंतर अप्पर तहसील कार्यालय संक यामध्ये राहणारी गाव एकोणतीस आहेत त्यामध्ये संक गोंद्रेवाडी खंडना दरीबडची लमान तांडा दरीबडची आसंगी तुर्क कागनरी मोठेवाडी आसंगी धुळकरवाडी अंकलगी कुलाळवाडी सिद्धनाथ जालिया खुर्द पांढरेवाडी तिकोंडी पांढोजरी पारधेवस्ती करेवाडी तिकोंडी कोणत्या कोणत्या बोबला मोठेवाडी कोणत्या बोबला कोनबग्गी मोरबग्गी भिवरगी माडग्या हसपेट गुड्डापूर आसंगी जत आणि तिल्ल्या असे एकोणतीस गावांचा समावेश आहे माझा स्वभाव कोणावरती अन्याय करण्याचा नाही सर्व घटकांना न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून हा आमचा प्रयत्न आहे लोकांनी कोणत्याही अफवांवरती विश्वास ठेवू नये आम्ही जे करेल ते योग्यच करेल संकमध्ये मध्ये वेगवेगळी कार्यालय यावीत यासाठीचाही माझा प्रयत्न सुरू आहे आणि त्यातील एक भाग म्हणून एक मोठं हॉस्पिटल आपण सरकारी प्रस्तावित केलेला आहे ते पण मंजुरीच्या टप्प्यामध्ये आहे रेशीम प्रशिक्षण उद्योग केंद्र हे संक लाभ यासाठी वस्त्रोद्योग मंत्री महोदयांच्याकडं मी एक मागणी केलेली आहे आणि त्याच्याबद्दल सरकार सकारात्मक आहे तर अशा पद्धतीचे वेगवेगळे निर्णय राज्य सरकार संघच्या बाबतीमध्ये घेत आहे तर सर्व विभागातील जनतेला या विषयीची सविस्तर माहिती असावी यासाठी आपल्याशी आज आम्ही बोलतोय बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा धन्यवाद